पाहू शकता, पांडुरंग बिरा सरगर (टेलर), मुक्काम पोस्ट कोळे, गाव कोंबडवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 9673589982. दुसरा आहे 9665366613. यांच्याकडे तिकोंडी राजा लाईनचा पाहू शकता. हा एक वळू नैसर्गिक रेतनासाठी आहे. हा कपिला खिल्लार आहे जुन्यातला, पाहू शकता सोन्या म्हणून. हा गजा म्हणून एक आहे. हा तिसरा कपिला आहे. तो वंशावळ कुठली पण ह्याची?
सर्जाची पैदास आहे.
कोणता सर्जा?
मेथोड्या सर्जा.
मेतोडे सर्जा. हा कुठून घेतला होता?
बाजारात नेतला.
खरसुंडीतनंच घेतला होता. कुणाकडून घेतला होता?
काय त्या व्यापाऱ्याने घेतलं, व्यापाऱ्याकडे.
कुठल्या व्यापाऱ्याकडून?
बाहेर कर्नाटकमधली होती. कर्नाटकमधली होती, कर्नाटकमध्ये विजापूरकडली.
हम्म.
पलीकडे बसलेला सोन्या, हा गजा.
किती गाय भरवल त्याच्यापासून आता?
आता एक 250 गाई झाली.
250. त्याचं नाव काय?
राजा.
राजा. हे बसलेल्याचं?
टायगर.
टायगर. ह्याच्यापासून किती गाय भरवल्या?
हे 101 झाले.
100 एक. आणि हा?
हा गजा.
गजा. ह्याच्यापासून किती भरवल्यात?
ह्याच्यापासून एक 2-2,500 झाले.
2,500.
हा.
तो बसलेला पलीकडचा?
सोन्या.
सोन्या. त्याच्यापासून किती गाई भरवल्या?
2-1 हजार झाले.
2-1 हजार झाले. आणि हा तिकोंडी राजा लाईनचा?
आणि ती माहीत नाही, त्या मालकाला विचारलं पाहिजे.
म्हणजे आत्ता घेतलाय?
नाही, माझा नाही, त्या पाहुण्याचा आहे.
दुसरेच आहे.
दुसरेच आहे. आपली चारच आहेत.
कुठल्या गावचा आहे तो?
तो निजामपूरचा आहे.
मग शिदापूर खाणीचा तो आहे का?
सीतापूर आहे का?
निजामपूरचा आहे ना? शंभू आहे का हा? मग तांडूरच्या राजाचा शिदापूर खाणीचा शंभू दिसतो निजामपूर.
काय कल्पना नाही मला त्याचं, काय माहीत मला, काय माहीत नाही. मालक ती समोर आहे बोलायला, त्या मालकाला विचार.
मालक आहेत का?
हा.
गाय भरवाय किती घेत आहे?
मी ह्या बैलाला 1000 घेतो, ह्याचं 2000, त्याला 1500.
ह्याचे 2000, ह्याचे 1500. तो पलीकडचं किती घेता म्हणला?
त्या बैलाच कार्ड देतो मला.
पलीकडच्या बैलाचे किती घेता?
1500 घेतो, 1500.
हा किती ते झालाय बसलेला? मिळून जात.
गिरायक आणि गाडी.
मालक, नाव पत्ता सांगा.
बसरे मालकाच आहे. बिरा पांडुरंग सरगर, मुक्काम पोस्ट कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे?
9673589982.
गाय भरवाय फोन करूनच यावं लागतंय, कधी बी आलं तरी चालतंय?
हा, कधी आलं चालतंय, काय अडचण नाही. मी घरीच असतो.
गाय जातीची पाहिजे, कुठल्या बी जातीची, खिल्लारमधली?
कुठलीही असू दे, कुठलीही असू दे किल्ला.
नाही, देशी गौवंशातली कपिला असो, कोशे आलो,
हा, देशी गवंशी, हा, कपिला कुठली कुठली कुशी का हरणी कुठली काजळी कुठली असू, कुठलीही चालते.
काजळी असो, म्हैसूर खिल्लार कुठली बी चालते, भरून देणार?
हा, भरून देणार.
आणि महिन्याच्या आत, सव्वा महिन्याच्या आत उलटली तर?
पलटी फ्रीमध्ये.
देत आहे?
हा, नाही घेत.
पुन्हा पैसे घेत नाही? पाहू शकता, हा चौकाला रुंद असणारा, चौकाला रुंद, चेहऱ्याला देखना, तांडूरच्या राजाचा मुलगा सीतापूर खाणीतून. याची आता वासरं पडायला सुरुवात झालेली आहे. याची बरीचशे गायींना खोंड झालेले आहेत, पाहू शकता.
ए थांबा जरा, मुलाखत चालू आहे.
नाव पत्ता सांगताय कोण? नाव पत्ता सांगताय? नाव पत्ता सांगताय?
नाव शुभम संतोष लवटे, पत्ता निजामपूर, सांगोला तालुका.
हां,
मूळ मालकाचं नाव सचिन पोपट लवटे.
सचिन पोपट लवटे, वळू मालक, निजामपूर.
निजामपूर.
गावात राहता का वस्ती हो? गाय भराय किती घेताय?
गाय भरायला 2000 रुपये रेट आहे.
2000 रुपये. आणि महिन्याच्यात उलटली, सव्वा महिन्यात तर भरून देताय का परत?
होय, परत भरून देणार.
फोन करूनच यावं लागते का कधी बी आलं तरी चालतंय?
फोन करून येणार.
अचानक जर एखादी गाय आली तर?
हो, भरून देतो की.
आणि जर चित्राको असा खिल्लार नसेल, गाय जर कपिला असेल किंवा काजळी खिल्लार असेल किंवा म्हैसूर खिल्लार, तरी पण देताय का भरून?
होय, देतो की.
5 मिनिट मित्र.